नमस्कार, मी Shivani Pawar. Itsmajjaच्या स्लॅम बुकमध्ये मी तुमचं स्वागत करते. शिवानी संजय पवार, अकरा सप्टेंबर दोन हजार पाच. सिद्धार्थ जाधव. मी अशी ही बनवा बनवी. मला नाही तसली सवय.
नाही नाही, तसली सवय नाही तिला.
अं, वाऱ्यावरती गंध पसरले नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे, जल्लोष आहे आता उधाणलेला. मराठी, इंग्लिश. श्यामची आई, वडापाव, कोकणात, बुमरा, मुंबई इंडियन्स. मित्र नाही, मैत्रीण. आमचा ग्रुप आहे आर एस पी एस म्हणून चौघींचा, त्या माझ्या सगळ्यात जवळच्या मैत्रिणी आहेत. छंद मला गाणी म्हणायला आवडतात आणि पुस्तक वाचायला आवडतं. अभिनेत्री. अं, नितीन सरांनी मला म्हणजे अं, त्यांनी असं एकदा तरी सांगावं की ही माझी शिष्य आहे आणि माझ्या आईवडिलांना माझ्यावर प्राऊड व्हावं, एवढं मला म- स्वतःला प्रूव्ह करायचं. ही होती माझी स्लॅम बुक. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार. आपली आठवी ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा.
आमची पुढची web series.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.